नमस्कार माझ्या प्रेमळ प्रेक्षकांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझ्या पहिल्याच व्लॉगला तुम्ही इतकं चांगला सपोर्ट केला, इतकं प्रेम दिले, तर सिरियसली खूप thank you तुम्हा सर्वांना. आणि व्लॉग पूर्ण बघा, कंटिन्यू करा. I know guys, खूप दिवसांनी व्लॉग येतोय, खूप दिवसांनी मी व्हिडिओ व्लॉग करते शूट, तर त्यासाठी पहिला तर सॉरी, कारण तुमच्या इतक्या कमेंट्स येतात की गौरी व्लॉग कधी येणार, तुझा व्लॉग कधी येणार. तर फायनली मी करते, व्लॉग करते. आणि मी बऱ्याच दिवसापासून ठरवलं होतं की जेव्हा ही गोष्ट होईल तेव्हा मी व्लॉग नक्की करेल, कारण त्या मेमरीज माझ्यासाठी इतक्या स्पेशल असतात, इतकं मला म्हणजे आवडतं ना, खूप आवडतं मला. तर मी ठरवले की यावेळी मी लास्ट टाईम पण मी ट्राय केलं होतं व्लॉग करायला, बट काय झालंच नाही. म्हणजे त्या एक्साइटमेंटमध्ये मी विसरूनच गेली की मी व्लॉग स्टार्ट केला आणि तो आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. मी तर फार एक्सायटेड आहे सिरियसली. तुमच्याशी पण सगळ्या गोष्टी शेअर करायचा पूर्ण प्रयत्न करेन. गाईज, आज आहे दिवस पहिला आणि आजपासून यात्रा सुरू होतीये. तर मम्मी जेवण बनवते, आज नैवेद्य असतात, तर पुरणपोळी बनवते मम्मी. तर चला मम्मीला हेल्प करूया थोडी. तर गाईज, हे आहे भजीचं पीठ आणि इथे मम्मी पुरणपोळी करते. हे तुम्हाला दिसते, इथं मम्मी पुरणपोळी करते. ओफो, इतक्या छोट्या का करतेस मम्मी तू पोळी? इतकी छोटी तर देवाला नैवेद्य दाखवायचा असतो ना, त्याच्यासाठी इतकी छोटी पोळी करतात. आणि नंतर मम्मी घरी सगळ्यांना खायला अशी एकदम मोठी करणार, मग ती आम्ही खाणार. किती छोटासा पापड होता, किती मोठा केला मम्मी. एवढा एवढासा होता, एवढा मोठा. कशाचा पापड आहे मम्मी हा?
फायनली मी यात्रेमध्ये जाण्यासाठी रेडी झाली आणि हा आहे माझा लुक. तर हेअरस्टाईल सुद्धा मी स्वतःच केली आहे. कशी वाटते मी कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आज मी निघाले माझ्या बहिणीसोबत, आम्ही चौघी निघालेलो आहे यात्रेमध्ये. तर चला आमच्यासोबत तुम्ही बघा आम्ही किती एन्जॉय करतोय. चला. सो गाईज, मी घरातून निघाली आता. हे आहे पाठीमागे, कुठं आहे हे माझं घर आणि निघालोय आम्ही फायनली. त्या पुढे गेलेत दोघी, इकडे आहेत. आणि मला असं वाटतंय की मी आज थोडी जास्तच क्यूट दिसतेय.
लेकिन सुन के अच्छा लगा.
तर गायज, आम्ही अधूनमधून रोड काढत काढत रील्स बनवत बनवत रोडनी आलेलो आहेत. या आहेत माझ्या दीदी सगळ्या आणि मी सगळ्यात छोटी छोटी. तर यात्रेच्या जवळ आलेलो आहे आम्ही फायनली. इकडे पाठीमागे आहे यात्रा, इकडे इकडे इकडे. चला मी दाखवते तुम्हाला. मी तर फार एक्सायटेड आहे. मी किती वेळा बोलले असेल ना हा शब्द, पण खरंच.
थांबलेले आहेत काहीतरी घ्यायला.
इस्लामपूर होते सांगली, सांगली से तासगाव.
तर काय झालं आम्ही यात्रेत. आणि काय आहे गं? लहानपणी ह्या डॉलसाठी मी रडायची असं. आपण रॅबिट घेतलेला बघ. असा घेतलेला ना आपण लास्ट टाइम, पण तो खूप क्यूट होता आणि भारी होता.
येस.
तुम्ही खेळलाय का कधी ह्या फोनने? मी तर लहानपणी खूप खेळले. किती क्यूट आहेत ना, वाव.
वाव.
बार्गेनिंग चाललंय.
बघ ना किती cute आहे पण. सारखं बघितलं. जी पण आहे, माझं नेम पण आहे. कंपनीचा आहे गोची. घेऊ का तुम्ही ही? ते आवडले पण ते रेटच कमी नाही करत खूप. बघू मी याच्यामध्ये बार्गेनिंग करू शकते की नाही आणि किती करते. केली तर तुम्हाला नक्की सांगते. तर काय ती नाही घेतली मी, कारण ते रेटच कमी करत नव्हते. बट मला ही आवडली. बार्गेनिंग पण चांगली केली मी याच्यामध्ये. 200 250ला भेटली मला ही बॅग. चला. काय मला सगळं समजलं पण एक गोष्ट नाही समजली. विटा आहे, महाराष्ट्र आहे, मराठी लँग्वेज आहे, मग यात्रेमध्ये ही कोणती लँग्वेज, ही कोणती लँग्वेज आहे? आता मी सांगू का तुला आपल्यासोबत काय होणार आहे? आपण तिथून बॅग खरेदी केलं ना, तिथं रेट वगैरे बघितलं, समोर गेलं की त्याच्यापेक्षा भारी दिसणार आणि रेट कमी वाटणार. नक्की असं होणार आहे, मी सांगेन झालं तर. कारण खूप वेळा असं झालं. हा बेल्ट कितीला भैया? मेकअप करताना हा खूप युजफुल बेल्ट आहे. गर्ल्स किस किस को ये पसंद है, कमेंट्स करो. घेते तू? तिला खूप आवडते तसं किचन टेडीचे. आज बघू शकता तुम्ही किती क्यूट क्यूट बेल्ट आहे तिथे. आज मी माझ्या आयफोनला इथे कवर बघत होती, बट आयफोनला कवरच नाही भेटला मला आणि दुसऱ्या फोनला पण नाही भेटला.
काय कुणाला पाहिजे? ओप्पो पुढं काय आहे तुझं?
अगं हे पंच कुठं नाव आहे तुझं?
काय झालंय माहितीये का, यांना मोबाईलला कवर घ्यायचा आहे, पण मोबाईलची कंपनीच माहिती, कंपनी माहिती आहे, पण पुढं असतं ना जसं Vivo Y20, iPhone 11, 12, मॉडेलच माहिती नाहीये यांना. कसे घेणार आहेत कवर? आता तिथं चाललंय शोधायचं. यात्रेमध्ये माझ्या मेकअप आर्टिस्ट, तुम्ही यांना पहिल्या याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, कदाचित ओळखलं असेल तर कमेंट्स करा. तर काय नाईट व्हायला लागली आहे, तशी गर्दी पण वाढायला लागली आहे, तुम्ही बघताय. त्या दोघी किती फास्ट चालतात, मैत्रिणी मैत्रिणी एकत्र आले त्यामुळं जास्तच चाललंय त्यांना. सोडून पळतात पुढे आम्हा दोघी.
त्या दोघे आहेत पुढे या.
माझ्याकडं ना
हो.
असं पकडायचं. म्हणजे अरे की स्टॉल कसं आहे ते रोड नाही. कोण आलंय बघा, बार्गेनिंग करायला लागलेत रोहन अँड कोमल. आम्ही पाणीपुरी खायला आलोय आता आणि यांनी मला पाळण्यात नाही जाऊन दिलं.
त्यांनी विचारलं
जा घरी मग.
तेरा तो गेम बजाना.
नाही, असंच काय. पाणीपुरी आलेली आहे इथे. आता आम्ही हे खातो. हो, एक घे पहिला टेस्ट बघूया आणि मग घेऊया.
हे घ्या तुम्ही.
पाळणा.
शाळेत जाते ना रविवारी? आणि प्रश्न कॉमेडीचा नाहीये तर जरा सावकाश बघायचं.
गाईज, मी क्यूट दिसते ना? कमेंट करून नक्की सांगा.
दुसरे व्यक्ती जे नशीबवान आहेत पन्नालाल.
मला आत्ता आठवलं, आम्ही तिथं पाणीपुरी खाल्ली, पेमेंट पण दिलं, पण सुकी पुरीच नाही खाल्ली.
कौन है देखो जो खाना ज्यादा.
नाही खाल्ली सुकी पुरी.
आणणार आहे आम्ही, पण जाणार आहे तिथं.
चला, आता हे बघा, सगळ्यांना चारणार एक एक करून. का ग?
सांगू का म्हणजे सांगू का म्हणून लागले.
छान आहे, मला अजून
हो, ती परीच दे.
मेवणीच टाकायला लागायचं.
चांगला लागतंय.
करेक्ट असं खाऊ दे तोंडाला.
नाही, ती तुटतंय सगळं खालचं.
तिखट आहे. घरातल्या आलो. हो, तुम्ही कुठं आहे?
आम्ही पहिल्यांदा एकच घेतलं, कारण म्हटलं ट्राय करावं टेस्ट कशी आहे.
कोण कोण आहे?
तर आता अजून येत आहेत, मग खायचं.
30 रुपये तिकीट आहे फक्त, जास्त नाही. लवकर चला.
बरं बरं, ठीक आहे.
आणि इथं
सावकाश देखो, आराम से देखो. असेल तर दाखवायचंय.
तर गाईज, मला पाळण्यामध्ये बसायचं होतं, पण दीदीला काम लागलं. दीदी बोलते आज पटकन जाऊया घरी, मग मी उद्या येणार आहे, उद्या पाळण्यात बसणार आहे मी.
लेडीज मध्ये दाखवा. आपल्या नवऱ्याच्या खिशातला चिल्लर पैसे काढणारी वहिनी कोण आहे?
तर आजसाठी एवढंच. आता बघू, आता अजून काहीतरी खाणार आणि मग घरी जाणार आम्ही.
रोज रोज नाही, कधी कधी काढणार है. जो हस्बैंड के जेब से कभी कभी चिल्लर पैसा निकालते हैं.
यात्रा बघा यात्रा. उद्या याच्यात बसूनच राहणार मी आणि हे इकडं सगळ्यात बसणार सगळं.
फिर से दोनों बच्चे.
मला पाळण्यात बसायचं.
सर्कस आहे गाढवाची.
उद्या बसा, उद्या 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 बसा.
हे लोक मला बसूनच देत नाहीत पाळण्यात.
कार्यक्रम आहे पन्नालाल गाढवाची.
हा लहान मुलगा त्याच्या छोट्याशा बहिणीला घेऊन काम करतोय. किती क्यूट असतं ना बहीण भावांचं नातं. असा भाऊ प्रत्येक बहिणीला मिळू देत, इतकंच प्रेम करणारा. तुम्हाला असं वाटत असेल काय ही पंगत आहे, पण पंगत नाही, स्टॉल आहे. आणि आम्ही घेतले पावभाजी. तशीच ही माझी बहीण कधीही स्वतः खात असेल तर पहिला घास मला भरवते आणि नंतर स्वतः खाते. लव यू दिदू. बहीण प्रेम.
चलो चलो चलो.
बसला का बसला का बसला का बसला का बसला?
तर गायज आता आमची पावभाजी खाऊन झाली आहे. रोहन त्याच्या फॅमिली सोबत येतोय, तर माझा पाळण्यात बसण्याचा प्लॅन फ्लॉप नाही होणार आहे. मी पाळण्यात बसणार आहे असं मला वाटतंय. बघूया आता तो आल्यानंतर, म्हणजे जास्त टाइम आम्ही थांबणार आहे आता इथे. तर I hope की मला बसायला मिळावं, प्लीज गॉड बसू दे तुम्हाला पाळण्यात आज. माझ्या ज्या आम्ही चौघी आलो होतो ना बहिणी बहिणी, तर दोघी जण गेले आहेत घरी. आता आम्ही दोघी इथे राहिलोय आणि आता रोहन येतोय इकडे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. मला असं वाटत होतं की मी यात्रेमध्ये ब्लॉग नाही करू शकणार इतक्या गर्दीमध्ये, पण झालं. म्हणजे जेवढं डिफिकल्ट वाटत होतं तेवढं नाही झालंय. खूप मस्त पद्धतीने मी ब्लॉग केलाय. मला माझ्या दीदीने खूप सपोर्ट केला. ती घरातून येताना बोलत होती की नाही मी नाही काय शूट वगैरे करणार, तुझं तू बघ, पण इथं आल्यावर तिनं केलं शूट. तर झालाय. मला वाटतं की होईल चांगला आणि व्हावा. तुमच्यापर्यंत सगळं आमची विट्याची यात्रा पोहोचावी अशी माझी इच्छा आहे आणि ती मी पूर्ण करणार.
आणि श्रुती तिचं काय झालं? तिच्या मराठीमध्ये गेल्या काय?
गायज आम्ही हे घेतोय,
एका भूक लय रे
घेऊया घे.
चालू करा मास्टर प्रोग्राम.
आकाश पाळण्यात बसायचं होतं मला, पण खूप मोठी लाईन आहे. आम्ही ब्रेक डान्स मध्ये बसणार आहे.
बघ आता किती वर जाते बघ.
किती नंबरला बसायचं आपण?
माणूस बेलय बघ किती.
किती नंबरला बसायचं आपण?
दोन दोन
इतक्यावर?
चौघ. हो, किती वर गेलं बघ सगळ्यांवर.
आज आम्ही बसलोय फायनली.
काय
ए पकड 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 फोन.
येऊ का या टायमाला? इकड साईडला बसलाय गौरा, इकडच्या सगळी यात्रा दिस.
कुठं? हा
A few moments later.
Car.
मोकळा नाही आज, आजचे दिवस फ्री.
तर गायस फायनली आम्ही घरी आलोय. 6ला घरातून गेलो होतो, आता 10 वाजलेत आणि आत्ता आली आहे मी घरी. खूप झोप आली आहे मला. आजचा दिवस इथंच एंड झाला. आता आपण भेटूया उद्या. चला उद्याचा ब्लॉग सकाळी डिरेक्ट मी चालू करेन. मी तर फार एन्जॉय केले, पण आता बोलण्याची तेवढी एनर्जी नाही आहे माझ्यात, कारण मी खूप दमली आहे. आणि पाळण्यातला एक्सपिरियन्स सांगायचा राहिला माझा तर सिरियसली इतकी शब्द नाही आहेत. खूप भीती वाटली मला, खूप म्हणजे खूप. सांगितलंच तिथं तर ऐकू आलं नसेल तर सांगते की समोर पकडायला काहीच नव्हतं, असं वाटलं की आता पडतीये मी, पण तसं काय नाही झालं, मी पकडून बसले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एक गोष्ट नोटीस केली असेल तुम्ही की मी बहिणींसोबत गेली, फक्त मम्मी पप्पा नव्हते आले, कारण मम्मी पप्पा कालच जाऊन फिरून आले रात्री आणि आम्ही आज गेलो. तर चला guys, good night, bye bye. मी जाते आता घरी, आता जिन्यातच बोलते मी. आणि लास्ट पाळण्यातून उतरल्यानंतर येतानाचा ब्लॉग काहीच घेतला नाही मी, कारण इतकी जाम भीती वाटली. पहिली तर गोष्ट गरगरायला लागलेला असं मला, त्यात नंतर मग गडबड पण झाली खूप, झोप पण आली, पाय पण खूप दुखायला लागले. मग विचार केला जाऊन दे आपण घरी जाऊया, घरी गेल्यावर डिरेक्ट ब्लॉग एंड करूया. तर चला guys, good night, bye bye.